बीडमध्ये ‘हमारा शौचालय हमारा भविष्य’ मोहीम कागदावरच, शाळेसाठी ग्रामस्थांनी 6 गुंठे जमीन लोकवर्गणीतून रंगरंगोटी, लाईट फिटिंग, तरीही स्वच्छतागृहाचे काय? बेलगाव वस्तीवरील पालकांची मागणी. पालकमंत्री अजितदादा, मंत्री आदिती तटकरे आणि शिक्षणमंत्री दादा भुसे यांना निवेदन. बीड. केंद्र आणि राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार जागतिक शौचालय दिनानिमित्त 19 नोव्हेंबर ते 10 डिसेंबर या कालावधीत ‘हमारा शौचालय हमारा भविष्य’ ही विशेष मोहीम राज्यभर राबविण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या उपक्रमाअंतर्गत जिल्ह्यातील सर्व 1356 गावातील वैयक्तिक व सार्वजनिक शौचालयांची तपासणी, दुरुस्ती, रंगरंगोटी करून ती वापरात आणण्याचे निर्देश विभागाकडून देण्यात आले आहेत. आरोग्य, शिक्षण, महिला व बालकल्याण आणि उमेद विभागांनी समन्वयाने काम करावे, असे आवाहन जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी जतीन रहमान यांनी केले आहे. मात्र ही मोहीम प्रत्यक्षात कागदोपत्रीच राबवली जात असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते आणि जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे मुख्य प्रचार प्रमुख डॉ. गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी केला आहे. ग्रामीण भागातील अनेक शाळा व अंगणवाड्यांमध्ये आजही शौचालयांचा अभाव असून शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांना शारीरिक व मानसिक त्रास सहन करावा लागत असल्याची गंभीर नोंद त्यांनी निवेदनात केली आहे. डॉ. ढवळे म्हणाले की, शौचालय ही केवळ सुविधा नसून आरोग्य, सुरक्षितता आणि प्रतिष्ठेशी निगडित मूलभूत गरज आहे. अनेक निवेदने व आंदोलने करूनही प्रशासन जागे नाही. त्यांनी ग्रामीण भागातील सर्व शाळा, अंगणवाड्यांमध्ये तातडीने शौचालयांची निर्मिती, अपूर्ण शौचालयांची दुरुस्ती आणि वापरासाठी सुसज्जता करण्याची मागणी केली आहे. या संदर्भातील लेखी निवेदन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, पालकमंत्री अजितदादा पवार आणि शिक्षणमंत्री दादा भुसे यांना जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यामार्फत पाठविण्यात आले आहे. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची मोहीम देखील कागदावरच, केंद्र प्रमुखांना साधे पत्रही नाही: डॉ. ढवळे. जिल्हा प्रशासनाच्या म्हणण्यानुसार 10 डिसेंबर रोजी उत्कृष्ट शौचालय पुरस्कार देण्यात येणार आहेत. मात्र प्रत्यक्षात या मोहिमेची कोणतीही माहिती संबंधित शाळांना देण्यात आलेली नाही, असे चित्र दिसून येत आहे. लिंबा गणेश केंद्रीय प्राथमिक शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक दीपक घाटे यांनी सांगितले की, मोहिमेसंदर्भात आम्हाला कोणतेही पत्र, आदेश किंवा सूचना मिळाल्या नाहीत. यावर प्रतिक्रिया देताना डॉ. गणेश ढवळे म्हणाले, म्हणूनच स्पष्ट होते की मोहीम फक्त कागदावरच आहे, जमिनीवर काहीच नाही.
कितीला असतो? पहिलीला यावर्षी. आणि मग स्वच्छतागृह म्हणल्यावर कुठे आहे का तुमच्या शाळेमध्ये? कुठं जावं लागतं बाहेर जायचं म्हणलं, लघवीला संडासला जायचं म्हणलं कुठं जावं लागतं?
बाहेर जावं लागतं. बाथरूम नाहीये का? तुझं काय नाव आहे? अश्विनी. तू कितीला आहेस? मग बाथरूमला जायचं म्हणल्यानंतर मग कुठं जावं लागतं? कुठं कुठं? पलीकडं. इथे शाळेला नाही का? शाळेच्या बाजूला सोय नाही? एकंदरीत जर पाहिलं आपण तर सध्या केंद्र आणि महाराष्ट्र शासनानं 19 नोव्हेंबर जागतिक शौचालय दिन निमित्त 19 नोव्हेंबर ते 10 डिसेंबर मानवी हक्क दिन या दिवसामध्ये हमारा शौचालय हमारा भविष्य ही मोहीम राबवण्यात येते. बीड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रहमान यांनी सर्व शाळांना आदेश दिलेले आहेत की या कालावधीमध्ये ज्या ठिकाणी शौचालय नाही आहेत किंवा ज्यांची पडझड झाली आहे ती दुरुस्ती करण्यात यावे, त्याची रंगरंगोटी करण्यात यावे. मात्र बीड तालुक्यातील लिंबागणेश केंद्र अंतर्गत बेलगाव वस्तीवरली ही शाळा आहे, ही पाठीमागची जी शाळा आहे ती शाळा इथल्या ग्रामस्थांनी 6 गुंठे जमीन चक्क शाळेला दान दिलेली आहे. त्यानंतर ही शाळा बांधण्यात आली. काही दिवसापूर्वी या शाळेला इथल्याच ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून या शाळेची रंगरंगोटी केलेली आहे. त्याचबरोबर लाईट फिटिंग असेल ते काम केलेलं आहे. मात्र या शाळेला जर आपण पाठीमागं पाहिलं, 3 वर्षापूर्वी बांधलेली शाळा आहे. मात्र या ठिकाणी शाळेची इमारत आहे परंतु शौचालय नाही आहे. ही लहान लहान चिमुकली जी आहेत ती एकंदरीत यांना बाथरूमसाठी शौचालय स्वच्छतागृह नसल्यामुळे उघड्यावर जावं लागतं. हे असताना एकीकडं प्रशासन मात्र कागदोपत्री ही मोहीम राबवत आहे. या शाळेचे जे लिंबागणेश केंद्र प्रमुख जे आहेत, प्रभारी ज्यांच्याकडे पदभार आहे, दीपक घाटे सरांना मी फोन करून विचारलं की या मोहिमेअंतर्गत तुम्हाला काही पत्र वगैरे काही आलंय का? तर दीपक घाटे म्हटले की असं काही पत्र आम्हाला जिल्हा प्रशासनाने पाठवलेलं नाहीये आणि आमच्या ग्रुपवर सुद्धा आलेलं नाहीये. या शाळेच्या सहशिक्षक जे आहेत त्यांनाही विचारणा केली, त्यांचंही असं म्हणणं की अजून काय आम्हाला पत्र प्राप्त झालेलं नाहीये. आता म्हणजे 19 नोव्हेंबर ते आज तारीख आहे 4 डिसेंबर, इतक्या कालावधीमध्ये जर प्रशासनाला पत्रच प्राप्त झालेलं नसेल संबंधित, तर नेमकं ही मोहीम जी आहे की हमारा भविष्य हमारा शौचालय ही कशी राबवणार, हा खरा पडलेला प्रश्न आहे. संबंधित प्रकरणामध्ये आम्ही उद्या जाऊन जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी जे आहेत जितीन रहमान यांना प्रत्यक्ष भेटणार आहोत आणि ग्रामीण भागातील मुलांच्या स्वच्छतागृहाची सोय करावी अशी लेखी मागणी करणार आहोत. सीओ काय केलं? काय नेमकी अडचण आहे?
काय सर, हे बेलगाव वस्तीवरील शाळा आहे. तर आम्ही गेल्या वर्षी 2 वर्षापूर्वी आम्ही 6 गुंठे जमीन दान देऊन शाळेचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे. तर आता नंतरची अडचण अशी आहे की हे आमचं शौचालय अर्धवट राहिलेलं आहे 2 वर्षापासून, तेवढं आमचं पूर्ण करून द्यावे सरकारने, एवढीच आमची विनंती सरकारसाठी. तर आता सध्या आमची अडचण अशी की हे शौचालय बांधकाम पूर्ण व्हावं आणि गेल्या आठवड्यातच आम्ही 50,000 रुपये खर्च करून लोकवर्गणीतून तर शाळेचं रंगरंगोटी पूर्ण केलेले आहे. पुन्हा लाईट फिटिंग, फॅन वगैरे सर्व साहित्य आम्ही फिट केलेले आहे.
काय नाव तुमचं?
सुखदेव कोंडेबा कोळपे.